आज आपण आपल्या घरात कॅलेंडरवर जे हिंदू देवी देवतांचे चित्र पाहतो तेव्हा एकदा तरी असा प्रश्न नक्कीच पडला असेल की खूप वर्षांपूर्वी मूर्त्या आणि नाण्यांवर त्यांचे फोटो असायचे, पण मग त्यांची रंगीत चित्र ती कोणी काढली असतील? त्यांना एक ठराविक रूप कोणी दिलं? म्हणजे सुंदर साडी परिधान केलेली आणि कमळावर बसलेली देवी लक्ष्मी, शुभ्र वस्त्रात असलेली वीणाधारी देवी सरस्वती, तर ही चित्र पहिल्यांदा रंगवून जगासमोर आणली एका ग्रेट चित्रकारांनी, ज्यांचं नाव होतं Raja Ravi Varma. त्यांच्या चित्रांनी घराघरात देवी देवतांचं स्थान निर्माण झालं आणि त्यांच्या या चित्रांनी फक्त भारतातच नाही तर जगभरात हिंदू संस्कृतीची ओळख निर्माण केली. एवढंच काय तर भारतातील सर्वात जास्त विकली गेलेली कॉमिक बुक Amar Chitra Katha त्यांनीच तयार केली होती. त्यांच्या चित्रांना जितकी प्रशंसा मिळाली तितक्याच त्यांच्यावर टीका सुद्धा झाल्या, आरोप झाले. अहो इतकंच काय, लोकांनी रागात त्यांची प्रिंटिंग प्रेस सुद्धा जाळली. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण Raja Ravi Varma यांच्याबद्दल, सर्वसामान्यांच्या घरातही देवी देवतांची चित्र कशी पोहोचली आणि लोकांनी Raja Ravi Varma यांची प्रिंटिंग प्रेस का जाळली हे जाणून घेणार आहोत. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. Raja Ravi Varma यांनी देवी देवतांची चित्र पहिल्यांदा जगासमोर आणली. म्हणजे याआधी देवी देवतांची चित्र काढले गेले नव्हती का असा प्रश्न येतो. तर त्याच्या आधी ही चित्र होती, पण ती वास्तविक रूपात नव्हती. प्रत्येकाच्या मनातली देवाची प्रतिमा वेगवेगळी होती, पण त्यांनी वास्तविक रूपात कागदावर ती आणली आणि आज आपल्या प्रत्येकाच्या मनात या प्रत्येक देवी देवतांची जी प्रतिमा तयार होते ती Raja Ravi Varma यांच्या चित्रांमुळेच. Raja Ravi Varma यांचा जन्म एकोणतीस एप्रिल अठराशे अठ्ठेचाळीसला केरळमधल्या किलीमनूर या गावात झाला. लहानपणीपासूनच त्यांना चित्रकलेची खूप आवड होती. असं म्हणतात की ते राखेचा वापर करून सुंदर चित्र काढायचे. त्यांची हीच चित्रकलेची आवड बघून त्यांचे काका त्यांना शाही दरबारात घेऊन गेले. तिथे त्यांनी बऱ्याच चित्रकारांचं काम पाहिलं. तिथल्या मोठ्या चित्रकारांना भेट दिली. त्यातच त्यांची भेट तेव्हाचे पॉप्युलर डच चित्रकार थिओडोर जेन्सन यांच्याशी झाली. जेन्सन यांनी Ravi Varma यांना कधीच सरळ हाताने थेट भरवल्यासारखं शिकवलं नाही, पण Raja Ravi Varma इतके हुशार होते की ते जेन्सन जेव्हा काम करायचे ना तेव्हा बघत बाजूला उभे असायचे आणि असंच त्यांचं काम बघत त्यांनी युरोपियन चित्रकला आणि खास करून ऑइल पेंटिंगच्या टेक्निक्सचे बारकावे शिकून घेतले. पण आता एक प्रश्न असा की त्यांचं नाव Ravi Varma, तर मग त्यांच्या नावाआधी राजा का लिहिलं जातं? तर त्यांनी हे स्वतः लिहिलं नव्हतं, तर ते ब्रिटिशांकडून चुकून घडलं होतं. तर झालं असं की Ravi Varma यांच्या कामाचं त्या काळात खूप कौतुक व्हायला लागलं. त्यांच्या कमालीच्या कामाच्या योगदानासाठी ब्रिटिश सरकारने त्यांना कैसरे हिंद ही पदवी दिली. पण जेव्हा पुरस्कारासोबत प्रशस्तीपत्रक त्यांना दिलं, त्यात चुकून ब्रिटिशांकडून त्यांच्या नावापुढे राजा असं लिहिलं गेलं. तेव्हापासून त्यांच्या नावाआधी राजा असं लिहायला सुरुवात झाली. त्यांनी तेव्हा बऱ्याच राजांचं चित्र काढलं जे इतर चित्रकार सुद्धा काढत होते. पण त्यांनी यासोबतच भारतीय चित्रकलेत एक क्रांती घडवली.
तेव्हा भारतातल्या चित्रकला, विशेष करून केरळमधलं म्युरल आर्ट्स ज्या बघायला गेलं तर रिअलिस्टिक नसायच्या. रवी वर्मांनी युरोपियन आणि भारतीय टेक्निकचा मेळ घालून रिअलिस्टिक चित्र काढायला सुरुवात केली आणि असं करणारे ते पहिले भारतीय होते. त्यांनी राजा महाराजांच्या चित्रांसोबतच हिंदू देवी देवतांची चित्र रंगवायला सुरुवात केली. त्यांनी माता लक्ष्मी, सरस्वती, भगवान विष्णू, कृष्ण यांना असं काही रूप दिलं जे आज आपण आपल्या आजूबाजूला सगळीकडे पाहतो, जसं की कॅलेंडर, मंदिरं आणि घरांमध्ये. त्यांच्या चित्रांमधली खास गोष्ट काय होती माहितीये? की त्यांची रंग वापरण्याची स्टाईल. त्यांनी त्यांच्या प्रत्येक चित्राला खरं वाटावं असं रिअलिस्टिक रूप दिलं होतं. आणि आज आपल्या प्रत्येकाच्या मनात जी देवी देवतांची ठराविक प्रतिमा तयार झाली ती Raja Ravi Varma यांच्याचमुळे. अठराशे नव्वदच्या दशकात Ravi Varma यांच्याकडे इतके ऑर्डर्स यायचे की त्यांना प्रत्येक चित्र स्वतः बनवणं शक्य नव्हतं. त्याचवेळी युरोपात लिथोग्राफी टेक्निक खूप पॉप्युलर होती. यामुळे चित्रांची कॉपी बनवता यायची, जशी आज फोटोकॉपी होते ना, अगदी तसंच. Ravi Varma यांनी आपल्या धाकट्या भावासोबत मुंबईत लिथोग्राफिक प्रेस सुरू केली. या प्रेसमुळे त्यांनी रामायण, महाभारत आणि पुराणांमधील देवी देवतांची चित्र मोठ्या प्रमाणात बनवली. ही चित्र माचीसच्या डब्यापासून ते पोस्टकार्डपर्यंत, कपड्यांचे लेबल ते जाहिरातींपर्यंत सगळीकडे दिसू लागली. पूर्वी प्रत्येकाच्याच घरात देवाची मूर्ती असणं शक्य नव्हतं, पण त्यांच्या या प्रेसमुळे देवी देवतांची चित्र सर्वसामान्यांच्या घरात पोहोचली. पण त्यांच्या काही चित्रांवर मोठी टीका झाली होती. त्यांनी उर्वशी, मेनका यासारख्या अप्सरांच्या आणि मत्स्यगंधासारख्या पौराणिक पात्राच्या चित्रांमध्ये नग्नता दाखवली होती. त्यांच्या या चित्रांवर अश्लील असल्याचा आरोप झाला. याच रागात काही लोकांनी त्यांची लिथोग्राफिक प्रेस जाळली आणि शेवटी त्यांना प्रेस बंद करावी लागली. Raja Ravi Varma यांनी आपल्या आयुष्यात दोन हजाराहून जास्त चित्र बनवले. त्यांची Radha in the Moonlight he painting अठराशे नव्वदमध्ये तब्बल दोनशे मिलियन रुपयांना विकली गेली. आजही बरेच चित्रकार त्यांना आपले आदर्श मानतात. त्यांच्यामुळे अनेक चित्रकारांना प्रेरणा मिळाली. त्यांच्या चित्रांमुळे भारतीय चित्रकलेला एक नवं आयाम मिळालं आणि त्यांची चित्र आज सर्वसामान्यांपर्यंत पोहोचली. तुम्हाला Raja Ravi Varma यांची कहाणी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.